शहरातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी VISION NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
ताकद सत्यता दाखवण्याची. VISION NEWS, निर्भीड, निपक्ष, निस्वार्थ.
राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस येत्या 10 फेब्रुवारीला नाशिक जिल्हा दौऱ्यावर येत असून दौऱ्यात होणाऱ्या कार्यक्रमांबाबत मध्य नाशिक विधानसभा मतदारसंघाच्या आमदार देवयानी फरांदे यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या दौऱ्याविषयी आणि कार्यक्रमांविषयी माहिती दिली. पंचवटीतील सदुभाऊ भोरे नाट्यसंकुल उद्घाटन, सातपूर पोलीस स्टेशन उद्घाटन तसंच मध्यवर्ती बस स्थानकाचा लोकार्पण सोहळा होणार आहे. नाशिकमधील तिन्ही आमदार यांच्या विविध विकास कामांचं उद्घाटन होणार असल्याचं आमदार देवयानी फरांदे यांनी सांगितलं. यावेळी महानगर प्रमुख प्रशांत जाधव, नाना शिलेदार, ॲडव्होकेट श्याम बडोदे, सुनील केदार उपस्थित होते.
आणि माझे पत्रकार सर्व बंधूंनो, आजच्या पत्रकार परिषदेचा विषय हे गाव चलो अभियान. आपण बघत आहात की गेल्या 10 वर्षामध्ये आदरणीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या माध्यमातून अनेक योजना, म्हणजे आपण बघितलं असेल की आत्ताच्याही अर्थसंकल्पामध्ये मोदीजींनी सांगितलं की ह्या देशामध्ये फक्त 4 जाती आमचं सरकार मानतंय, ते म्हणजे एक आहे शेतकरी, गरीब, महिला आणि युवा. आणि ह्या 4 घटकांना डोळ्यासमोर ठेवून आणि इतर अनेक घटक जे आहेत, म्हणजे त्या औद्योगिक असेल, इंडस्ट्रीज असेल, डिजिटल इंडिया असेल, ह्या सगळ्यांना घेत खूप अतिशय दिमागदार अशी कामगिरी मोदी सरकारने गेल्या 10 वर्षांमध्ये केलेली आहे. राम मंदिराचा अनेक वर्षांपासून जो मागे पडलेला मुद्दा जो होता की मुघलांच्या कालावधीमध्ये जे आक्रमण झालं आणि त्याच्यामध्ये काही मंदिरं जी उद्ध्वस्त झालेली होती, ही भारतीय संस्कृतीवरती त्याच्यामुळे घातला घातला गेला होता आणि ते देखील कोर्टाच्या आदेशाप्रमाणे आज तिथं दिमागदार राम मंदिर उभं झालं आणि रामललाची त्या ठिकाणी प्राणप्रतिष्ठा झाली. दर आठवड्याला मोदीजींनी गोरगरीब जनतेला डोळ्यासमोर ठेवून 10 वर्षामध्ये पारदर्शक पद्धतीने कुठलाही भ्रष्टाचार मुक्त असं सरकार हे आपल्या भारतामध्ये आपल्याला बघायला मिळालं. दर आठवड्याला एक नवीन योजना आणि जे 70 वर्षामध्ये मागच्या मिळालं नव्हतं ते मोदी सरकारने गेल्या 10 वर्षामध्ये देण्याचा प्रयत्न केला. आपण बघितलं असेल की अनेक कुटुंब हे BPL कोट्यावधी कुटुंब बाहेर पडली आणि त्याचबरोबर शेतकरी सन्मान योजना सुरू करून शेतकऱ्यांचा सन्मान करण्याचं काम मोदींकडनं जे 6 हिस्स्यांमध्ये दरवर्षाला मिळत होते त्याच्यातले 6 वर्ष म्हणजे 12 महिने शेतकऱ्यांना निधी उपलब्ध करून देण्याचं काम केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या माध्यमातून झालेलं आहे. आणि आता आपण लोकसभेच्या निवडणुकीच्या उंबरठ्यावरती आपण सर्वजण पोचलेलो आहोत. आणि हे पोचलेलं असताना मोदी सरकारच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीच्या केंद्राच्या संघटनेच्या माध्यमातून राज्याच्या संघटना आणि जिल्हा स्तरावरून गाव चलो अभियानाचं आता नियोजन करण्यात आलेलं आहे. अंत्योदय हाच मंत्र घेऊन मोदी सरकारने 2014 पासून 25 कोटी भारतीयांना दारिद्र्य रेषेच्या बाहेर काढलेला आहे. प्रधानमंत्री गरीब कल्याण अन्न योजना कोविडच्या कालावधीमध्ये सुरू करून आपण बघितलं की 80 कोटीपेक्षा अधिक भारतीयांना मोफत रेशन आज देखील सुरू आहे आणि पुढील 5 वर्ष देखील सुरू राहणार. कोविडच्या कालावधीमध्ये ह्या योजनेच्यामुळे आपल्या देशातील अनेक गरिबांना, ते भले केशरी रेशन कार्ड धारक होते, त्यांना देखील ह्या योजनेमध्ये समाविष्ट करून मोदी सरकारने गोरगरिबांच्या पाठीशी आहे हे सिद्ध करून दाखवलं. 51 कोटीहून अधिक जनधन खात्यांद्वारे गरिबांना बँकिंग प्रणालीशी जोडण्यात आलेलं आहे ह्या 10 वर्षाच्या कालावधीमध्ये.
Vision न्यूजसाठी दीपक कुलकर्णी, नाशिक.